इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेतल्या पहिल्या दोन सामन्यांसाठी भारतीय संघ जाहीर. शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी राज ठाकरे लीलावती रुग्णालयात. बांद्र्यातल्या पेरी क्रॉस रोडवर 27 वर्षाच्या जर्मन मुलीवर घरात घुसून बलात्कार. आता batmya विस्ताराने. इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेतल्या पहिल्या दोन सामन्यांसाठी भारतीय संघ जाहीर झालाय. भारताचा स्टार ऑलराऊंडर युवराज सिंगनं अपेक्षेप्रमाणेच भारताच्या कसोटी संघात पुनरागमन केलंय, तर हरभजन सिंगचाही भारतीय संघात समावेश करण्यात आलाय. सुरेश रैना, पियुष चावला आणि एस बद्रीनाथ संघातून बाहेर झाले आहेत, तर झहीर खान आणि वीरेंद्र सहवागचं स्थान मात्र कायम आहे. दरम्यान पाकिस्तान क्रिकेट टीमला भारतात विशेष सुरक्षा देण्यात येणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भारत आणि पाकिस्तान दरम्यानचे क्रिकेट सामने उधळून लावा असा आदेश शिवसैनिकांना दिलाय. त्यानंतर ही सुरक्षा देण्यात येणार असल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी म्हटलंय. शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी राज ठाकरे लीलावती रुग्णालयात पोहोचले आहेत. कालच उद्धव ठाकरे यांच्यावर यशस्वी अँजिओप्लास्टी करण्यात आली होती. डॉक्टरांनी उद्धव ठाकरेंना आराम करण्याचा सल्ला दिलाय. शस्त्रक्रियेदरम्यान राज ठाकरे लीलावतीत उपस्थित होते. बांद्र्यातल्या पेरी क्रॉस रोडवर एका जर्मन मुलीवर घरात घुसून बलात्कार करण्यात आलाय. काल संध्याकाळी ही घटना घडल्याचं समोर येत आहे. 27 वर्षीय पीडित महिला जर्मन नागरिक असून ती शिक्षणासाठी भारतात आली आहे. प्राथमिक तपासात तिच्या घरातल्या काही मौल्यवान वस्तूही गायब झाल्याचं समोर आलंय. शरद पवारांनी ऊस दरवाढीची मागणी करणाऱ्या खासदार राजू शेट्टींवर खोचक टीका केली आहे. मीही एक शेतकरी आहे, माझ्या शेतातही ऊस आहे. राजू शेट्टीने जर 5000 रुपये भाव मिळवून दिला तर तो मी घेईन आणि आनंदाने दिवाळी साजरी करेन, अशा खोचक शब्दात शरद पवारांनी राजू शेट्टींवर टीका केली आहे.